एक म्हातार होतं भांडणच करायसारखं, कालवण घ्यायचं तरी कशात तर एक सकरात घ्यायची भरून आणि मग यायचं भाकरी घेऊन राहणार.
हां. हां.
त्याला काकाला घेऊन सुगी केली आहे, एवढं एवढं कस कळशी वरण त्याच्यावर भाकरी. तर काय चुली फिली त्या गोपनबाईवर राहिलेलो. एकदा चोर झाला तर तो सांगते तुम्हाला, लई दळलं आणि पीठच पुरलं नाही.
हां. बर.
आमच्या जावा जावाने आम्ही मका शिजवून खाल्ली आणि पाणी मारलं, सुजून गच झालं बाबा.
बर. बर.
मग सकाळपारी म्हणा लागली आता ही आता ह्यांना काय तर होतंय आता ह्यांना. मग ती लोक म्हणली ह्यानं शर्ट नेली नसती चुरली नसती तर ती कशाला मारते. मग मिटलं नाही तर पोलीस आलती.
होय.
आई संग शेंगाला जायचं, शेंगा चाळायच्या, बारक्या बहिणी होत्या संग न्यायची.
हं.
आई जायची गुराला मसराला लोकांची राखाय, शेंगाचा कापूस याचा आहे.
हां. हां.
आम्ही जायचं ती बारकी लेकरं दोन घेऊन शेंगा चाळायला. भाऊ एवढा बारका होता ती बी आई संग गुर राखू लागायचा. बासारखा जीवाला आलेला झोपलेलाच, बालासारखं जीवाला यायचं.
होय.
हां, ती काय लक हीच होती कसली व सांदवात होती ती झोपायसारखं.
कसं काय? बर.
मग लोकांची साल असल्यावर आई काम सोडायची आणि त्या भावाला घेऊन जायचं. चौथीतनं काढलं भावाला.
बर.
ती रोजच मग ती गुरं राखायची, मस्त राखायची शिरूबाईत.
कुठं होतं शाळेला, कुठं होतं? शिरभावी.
हां, मग तसंच शेंगाला आम्ही जायचं, ती बारकी लेकर वडायची.
बर.
ती शाजीना लोडे म्हणून होता, म्हणायचा तू बारकी लेकर कशाला घेऊन येते, एवढ्या शेंगा चालते, वज कोण उचलायचं तुझं.
हां. म्हणजे सगळेजण मिळून तुम्ही शेंगा चाळायचा काय?
हा, पुती पुती व शेंगा लय शेंगा मोठ्या लाट शेंगा.
भुईमुग. हां.
आणि ती वजीच्या वजी बांधायची, ती न्यायचा गाडीत तंडायचा माझ्या संग. ती आमचे मावळण होती ती आमच्या हिजी चुलतीची ननद.
हां.
मग ती म्हणायची असं ती गरिबाची आहे ती लेकर बाळ. मग ती त्याच्यात टाकायचं टॉ ह्याच्यात गाडीत ठिक हिथनं वाटायचं जायचं परमेश्वरावर.
हां. बर.
मग तर लेकर कशी वाढायची बारकी बारकी, त्यांना एकाला काकाला एकाला हातात.
हां. हां.
हां, त्या बहिणीशाला आव लय शंभर दोनशे बाय लय सारे मान संगवाडी इकडली पाक लोक समधी मितुडं देवळं आपली खडकी जुन्नी ही सगळी राहायला असतात व.
किती असायच्या बाया वगैरे, बाकी किती असायच्या? एवढ्या? कसं काय? कोणाची अं, शेती कोणाची असायची ती?
शेती साऱ्या गावाची त्या शेंगाच लय होते त्या शिरबायला, लय शेंगा पाहिले दोन पाहिले शेंगा आणायच्या बाया.
बर. हां.
आता कुठे शेर तर मिळतोय बघा.
दिवसाला किती दिवस काम चालायचं ते?
हा, ती हिथनं दिवाळीपर्यंत दिवाळीपर्यंत आखाड्यात सुरू जे झालं दिवाळीपर्यंत.
बर. हां. बर.
हां, तवर ती राहिलेली कोपटं घालून आपल्यासारखी जाऊन राहिलेली तसंच
हां. रानात खूप घालायची काय?
नाही ग निवार असायची, निवाऱ्याला राहायची.
हां.
आमची आई वडिलांना तसंच काढलं, लय दिवस काढलं.
होय.
माझी दोन लेकरं तसं झाली, ही दोन इथं झाली, ती तिकडं दोन तीन लेकरं तिथं झाली.
हां.
हां,
आणि मग अं, तिथं मग खाया प्यायला कसं करायचं, काय करायचं?
अहो मकान फिकान खायचं लय तेव्हा तर लय सुकळ होता, तसलं काय नव्हतं, तसलं दुष्काळ काय नव्हतं.
हां. काय होतं खाणं पिणं कसं असतं?
मका मका खपली गहू पुन्हा खपल्या करायच्या, ते काढायला जायचं, खपल्या दिवसात पोती दोन पोती करून ठेवायचं.
हां. हां.
हां, हरभरं खपली गरिबीला लय चांगलं होतं.
हां. हां.
हां, पण बसा येत नाही तेव्हापासून खुरपायला काम केलं आहे संग.
होय.
हम्म, एवढं एवढं बारकं असताना.
बर.
हां, नाही आई मग ती पात वडायची, खुरपाय गेलं म्हणजे आई सगळं खुरपान मोहर वडायची, तिच्या मागं आपण जायचं.
हां.
हां,
एवढ्या लहानपणापासून कशी काय सवय लागली कामाची?
लय काय करतात तेव्हा शाळा फिळा शाळेत गाठलं दोन रोज त्या भावासंग, आणि लेकरांची अबदा उठली म्हणून ठेवून घेतलं घरी आईनं.
हां. हां.
हम्म, बसला दा बा दारू बी पेत नव्हता खरं, जीवाला आलं म्हणजे बदाव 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 आईला मारायचा काठीनं.
हां.
आई रडायची, मग ती वरडायची, मग तिचं का बघवायचं नाही संग कामाला जायचं, काय करायचं.
हां.
लय दिवस काढल्यात पुन्हा.
मग शाळा शिकायला जा म्हणायची नाही ती का?
कुठलंही दोन दिवस गेली काय सांगते, आठवडाभर गेली घरी ठेवून घेतलं. मग ती भाऊ तसाच आपला शिकला चौथीपर्यंत, त्याला वाचायला हे तर येतंय.
हां. हां. बर.
मग तिथं बहिणी बी नाही मी बी नाही, मग आम्ही शेंगा चाळ कुठं आहे संग काय काम कर. तेव्हा परिस्थिती लय बेकार होती अहो, लय बेकार.
हां.
मग मग कशी गरिबी आहे म्हणून मग कशी पुती या पुती ठिकीच्या ठिकी मालक कंस द्यायची, ते क बडवून करायची, आई ठेवायची, सांज सकाळ करायचं, लोका शान काढायचं, ते जित्रा हिंडवाय जायचं, लांब हिंडवाय जायचं, ती संगवाडी म्हणून तत्तू जायचं हिंडवायला.
हं. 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 बर.
हां, तर तोवर ती मग त्या पोराला ऐकत नाही म्हणून घेऊन जायची.
कोण कोण जायचं रा राखायला?
हे न भाऊ दादू होता, दादू परत जरा मोठा असेल, ती भावना आहे
हां. गुरं काय काय होती?
लोकांची मसर गुरं.
लोकांची?
हा, आपलं कुठलं लोकांचं साल धरलेलं बाण बा खालवर घालून झोपायचा.
हां. बर.
मग ही आई करायची, आईच लय हाल झाला हाय आई माझी अजून, बा मरून गेला.
हं. बर. हां.
हं.
सालावर राहायला मग ती अं, हे काय करायची?
कोण
ख- पैसे किती मिळायचे सालावरच?
कुठलं होते ते किती तेव्हा अडीच का तीन रुपये हाजरी होती बघा, तीन का तीन बी नाही तीन बायालाच दीड का काय सवा होता तेव्हा मी कामाला गेली.
हां. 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 नाही नाही, ज्यावेळेस तुम्ही सालावर राहिला तुमच्या आई वडिलांनी साल धरलं होतं, मग त्या बदल्यात लो ती द्यायची काय तुम्हाला?
हां हां, ती ना पैसे काय दे- साल धरलेलं किती धरलं किती देत होती काय ठेवाय तेव्हाच कळावं मला.
हां.
हां, अडीच रुपये का काय होतं बघा.
बर.
हां, दिवसाला अडीच बी होतं का दोनच होतं कोणता.
मग ते सालाला ते धरलेलं रान किती एकर होतं काय?
ते आमच्या रानात काय करत नव्हती, नुसती गुराचं शान घाणं गुर हिंडवायची.
होय.
रानाला गडी दुसरं लय गडी.
बर.
हां, लय दोन चार गडी असायचं, पुन्हा बाया असायच्या येशीक बरं रोज कामाला, कांदा लावायचं, मिरच्या लावायच्या, मळा ते ऊस होता, कापूस, तर काही कामाला कमी आहे लय.
किती असायचं गडी? हां. हां. मग खाया प्यायला काय असायचं?
खाय प्यायला हवा मका असायची, मका दळून आणायची, ते दळायला गेलं म्हणजे कवा त्याला तर गेलं तर सांच्या दहा वाजले तर बरं यायची नाही ती पट्यावरच्या गिरणी.
बर.
लाईट कुठली तवा
गे हे नव्हतं का, जात नव्हतं का घरात?
जातं तर कुठलं जातं जातं न लोकांच्या दळून आणायचं, कामाला पळायचं आणि कुठलं तर दळत नव्हतो.
होय.
हम्म.
तुमचं घर कुठं होतं मग?
तर तर रानातच की कोपाट घातलेलं कोपट व.
होय.
हां, घरं कुठली आणायची तर.
हां.
हां.
शेती किती होती तुम्हाला?
हिथं आईवडिलाला हिथं आहे गोनवाडीत शेती, ते तर लोकांच्यात जाऊन राहिलेली.
हा. होय.
हां, लोकांच्यात राहिलेली पोटासाठी व.
बर. हां हां.
हम्म.
दुसरी अजून काय काम असायची?
दुसरी ना ऊस कापूस शेचायचा, ती शिक कांदा खुरपायचं, ऊसाचं फाल काढायचं, ऊस खुरपायचा.
हम्म. बर.
हां, असं होतं.
हां.
ऊस तोडाय वक्ताला ऊस तोडायचं, ती वाड घ्यायचं, वाड बांधायचं, ही असली कामं होती.
हां. हां. मेंढरा वगैरे होती का तुमच्यात?
नाही मेंढरं बिंढरं आमच्यात कुठली.
होय.
हं. मेंढरं आई वडिलाच्या बी नाही ती ना, आम्ही बी कधी पाळली नाही ती.
बर.
हां.
आई कधी गाणी बिणी काय म्हणायची का?
पहिली म्हणत असेल की, आता कुठलं आईला बी आठवत नाही.
जात्यावरची गाणी वगैरे म्हणत होती का?
हां, पहिले दळत होती.
होय, तुम्ही बघितलं का?
होय, दळ्याला बघितले मग आम्ही दळलं की व.
होय. होय.
हां, हे जाऊ इथं आहे ती, आम्ही दळलं या, लय दळलं.
बर. काय असं काय काय?
सासू दळी नाही की टोर असं गचूट घेत होती गचागच. आता भाकरी कशा घालायच्या म्हणायची तुम्हाला कुठल्या, हे थोडी नव्हती व.
हां.
आणि नंदा पाच आणि आम्ही चौघी जण.
हां.
हां, आणि एवढी माणसं झाली, मग काय करता.
हां. हां. हां.
आणि सासू सासरा, मग एवढ्याला दळून पुरतं का?
बर. मग ही काम कोण करायची घरातली सगळी?
न आम्ही सगळे दळायचं, कुणी काय करायचं, कुणी शान काढायचं, कुणी लोटून झाडून काढायचं, कामं होती की चौघी जण होती घरात.
कशी कशी काम असायची मला नीट सांगा बरं जरा.
नव एक जणी लोटायचं झाडायचं आणि दोघींनी दळा दळाय बसायचं आणि सासू बसून सगळ्याला सांगणार.
हां. हां. बर.
हां, आणि बसून वैतागली मी शिव्या द्यायची. असं लहान होतं काय.
काय सांगायची सासू, काय सांगायची?
हे दळलं नाही, बारीक दळलं नाही, मोठं दळलं आहे. एखाद दिवशी वैतागाला म्हणजे कन्याच भरडायचे, मग काय करायचं, वैताग यायचा.
<laughs> होय.
हां, एकदा तर काय झालं सांगू, लई दळलं आणि पीठच पुरलं नाही.
हां. बर.
आमच्या जावा जावाने आम्ही मका शिजवून खाल्ली.
बापरे.
ती काय खावडते.
ते पुरलं नव्हतं का पीठ?
हा, खांडवाला हो घरात.
हां. हां.
हम्म. मिरच.
किती किती जण खायला एका एका माणसाला किती किती खायला लागायचं?
अहो तेव्हा काय मकाच्या भाकरी मुलका गळा किती गहू का चपाती का काय नसते भाकरीच मकाच्या.
किती भाकरी करायच्या?
अहो दुरडे दुरडे फुरायच नाही ना, किती केलं तर पुराय कुठलं.
हां.
हा, कसली तर आमटी केली तरी बी पुराय नाही. आणि ते चांगलं होतं, दुखत नव्हतं काय, गुडगं बिडगं तसं काय नव्हतं.
होय.
आमटी नुसती केलं तरी बी चांगलं लागत होतं.
हां.
आता तेलाचं असून नवा जीवाला आजार.
काय कालवून काय असायची?
कालवण ना गवारी शेंगा वांगी असलंच की माळवं आपलं रानात लावलेलं.
हां.
हां, त्याचंच करायचं. कांद्याची आमटी,
हां.
लसणाचं.
हां.
तेव्हा माळवं कुठलंही कथा नाही, मळ्यात असेल ती.
हां. होय.
हं.
आणि घरामध्ये ते बनवायचं काय असं सांडगे बिंडगे काय काय बनवायचं हो तुम्ही?
सांडगं बनवत होती, भातुड्या, सांडगं, कुरड्या, भातुड्या असं करत होती.
सांडगं कशाच बनवायचं ते?
मटकीचं.
होय.
हं, मटकी.
कसं बनवायचं सांडगं ते?
ते ना मग बारीक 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 असं वाळवून करायचं, पीठ मळून.
हां हां.
हं, करून.
ते पहिल्या काळात तुम्ही कसं सांडगं बनवतो जरा सांगा की ते.
पहिल्या काळातच की कुरड्या भातुड्या ती आता बनवते तसंच. आणि सांडगं काय असं बारीक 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 तोडायचं.
हां.
हां.
आणि कशा कशा सांडगं बनवायचं?
मटकीचं.
मटकीचं.
हां, पुन्हा हे डाळीचं पीठ वैस घालायचं आणि करायचं.
हां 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 हां.
चहा घ्या. तीन मोठ्याच्या मळ्यातनं मोठ उचलायची, ढेकळ्याची हिरवून न्यायची, तर मोठ चालवायची, तत ततनं उचलायची.
हम्म, हम्म, हम्म.
तीन मोठा म्हणजे तीन मोठाच होते हो, तीन माचाड सगळं एका हिरव.
हां हां हां
मग ती त्या आमचं एक आम्हाला आपुट सेपरेट आणि दुसऱ्या ती दोन दोन तीन तीन एकावर, आम्हाला एक सेपरेटच होतं, आमचं रान बकळ होतं.
हां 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 हां.
मग ततनं उचलायची मोठं, तर तर दारं धरायची दोघांनी बी ह्या हिरीवरनं ह्या हिरीवरनं उचलायची.
मोठ कुठनं उचलायची? बर.
पण आमचं आईवडिलाच घर आहे, त्यांचं रान केलं तर तत न्यायची, तर बैल न्यायची हातात मोठं टकुऱ्याव मालकाच्या आणि बैल हातात, ततनं उचलायची.
हां. बर. हां हां हां
ततली दारं झाली, पुन्हा हिथं रान होतं ह्या इकडं वर, तत न्यायची.
हां हां. बर.
लय मालकानं हाल काढलं, एवढं होतं तेव्हा मालकानं हाल काढलं, लय हाल झालं शेवटी ना.
हां
शेवटाला मरण बी चांगलं आलं, लय चांगलं आलं, लय हाल झालं त्यांचं.
हां हां हां.
मरणाचं काय सांगू नका, लय वाढ मरण आलं. कार्तिक एकादशी दिवशी मरण आलं.
होय.
हां, असा हात करून मग मरण जीव गेला.
मला हे सांगा आता, अं, ज्यावेळेस ती मोठा हाणायची त्यावेळेस दिवस कसं होतं?
हां,
कोण कोण असायचं त्यावेळेस मोठा हाणायला? कोण कोण असायचं?
ती मग इकडली रानमाळ्यातली माणसं, इथली मग खाल्ली माणसं, ह्या तीन मोठ्या मळ्यातली तिकडली असायची. एक म्हातार होतं भांडणच करायसारखं.
बर.
हं, आमची चालू दे तुझी चालू दे म्हणते राव जेव्हा म्हणून म्हातार होतं.
बर.
अं, सारखं तसं करा. मालक म्हणायचा तुझी इळभर चालव ना रासार चालव, आमचं आमचं सेपरेट माचाड्या तू कवा चालवायचं होतं.
हां हां.
मालक बंदच करायला नाही. लय मालकांना क कष्ट केलं, लय म्हणजे अति केलं. मोठ भरून मोटरच पाणी नाही, एवढं पाणी येत होतं, अशी मोठा हाणत होती माणसं.
होय.
हां, जेवाय बसली म्हणजे जत्रा बसली म्हणजे त्या हिरीवर.
हां.
हां, सकाळच्याला
आणि मग ती पाणी कशाला काढायची वरती?
नवरा ताळं मका, कुणी ऊस लावलेला, कुणाचं ज्वारी भिजवाय ना, बाया दार धराय खाली वर दार हे मोठा नाही गडी.
हं, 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 हं. बर.
हां.
मग पुरायचं का हो तेवढं पाणी ते?
होय, तर लय चांगलं पाणी ती तवाचं.
कसं काय? नाही नाही, आता मोटर.
आता हिर अशी गच असायची हो भरून, आता कुठं हिरी तळ्याला गेले त्यांना.
बर. हां.
हां हां, भरलेले असायचे.
विहिरी भरलेला असायच्या का? हां
रातचं पाणीच नव्हतं प्यायला ही आम्ही.
हां. पाणी तेच प्यायचं का तुम्ही?
हां, हिरीचंच प्यायचं.
होय.
कसलं टाकावं नाही पाणी, आता काय बदललं सगळं.
लय चांगलं होतं पहिलं.
विहिरीत मासे वगैरे असायचे का?
होय, मासं मासं बी असायचं.
मासं पण असायचं का? कुठलं मासा असायचं?
बारकं असलं इलं तिथं कसलं ती काय म्हणते तसलं होतं साधं व असलं.
हां.
आता ही तळ्यात सोडते ते असलं नव्हं, पहिलं पाण्यातलं मासा.
हां. बर.
हम्म.
मग अ, कामाला रानात गेला आणि शेतात गेल्यानंतर अ, घरनं भाकरी बिकरी करून घेऊन जात असाल तुम्ही?
भाकरी न बांधायच्या, घ्यायच्या, यायचं.
कसं कसं बांधायचं, काय करायचं मला सांगायचं जरा ते.
फडक्यावर घ्यायच्या भाकरी, तर डबं कुठलं कालवून घ्यायचं तरी कशात तर एक सकरात घ्यायची भरून आणि मग यायचं भाकरी घेऊन रानात.
हां. हां. सकरात म्हणजे?
पाण्याचं ती मडकी भरून आणायचं.
हां. पण तांबे बिंबे असल्या बाटल्या नव्हत्या पहिल्या?
अरे देवा, कुठलं हो? ती सकराती गाडी ह्याला काकाला घेऊन सुगी केली आहे, एवढं एवढं कस कळशी वरण त्याच्यावर भाकरी.
काय? कळशी कसली ती?
न ह्याची किळी आता असते ते की क- कुंभाराच्या, हां कुंभाराच्या त्याला घेऊन मी सुगी केली आहे काळ्या रानची.
खापराची? होय. होय.
होय.
सुगीचा दिवस सांगा बरं मला कसं होतं जरा.
सुगी तर लय हाल झाले, <laughs> काय सांगायचं तुम्हाला.
हां.
हां, सुगीला बघा दिवस काय उठायचं पहाटे चारला, पहाटे चारला उठायचं, आंघोळ्या करायच्या, स्वयंपाक करायचा.
हाल मग. हं. हं. हं.
मग लेकरं असली म्हणजे लेकरं संग घेऊन एकटं गट्टर बांधायचं भाकरीचं, मालकाला व्हायलंच आपल्याला व्हायलंच.
हं.
बाया चालल्या त्यांच्या संग जायचं.
हं.
मग लेकरं असेल ते काकाला घ्यायचं, कळशी टकोऱ्यावर त्याच्यावर भाकरी.
हं.
हिथनं कुठं जायचं, पाक पाटकळच्या मोहरं तथं जायचं.
हं. बर.
मग तथं मोडायचं नाहीतर काढायचं, ती चालूच. आता काय बाया तवर जात नाही ते, आता घरात पान आहे.
हां.
मग तथं जायचं, तथं काय मोडायचं तर मोडायचं, नाहीतर जुंधळं काढायचं तर जुंधळं काढायचं.
हां. हां.
लेकरं शांत असली तर राहायची, आणि रडायला लागली, एकदा रडायला लागली, ही दोघं जण भाऊ भाऊ महागारी झालो की कामात.
हां. होय.
हां, दोघं बी रडायला लागली, आलो महागारी उन्हाळ्या उन्हाळ्या कारात.
हां. हां. मग ते अ, ब- भाकरी अ, तुम्ही बांधून सकाळी न्यायचा, मग ते करायला किती वाजता उठायचा?
हां, चारला, पहाटे चारला.
चार वाजता उठायचं रोज?
मग उठून रोजच घे.
हां.
मग ती हुया ना मैदानला, तर काय चुली फिली त्या गोपन बाईवर राहिलेलो काळ्या रानात.
हां. हां.
हम्म.
एवढ्या लवकर उठणं व्हायचं का मग?
मग काय करताय, चढाहोडीन पेटायच्या दिवट्या लावली बायांच्या चुली.
होय.
हां,
किती जण होता तिथं राहायला तिथं?
अहो लय शंभर दोनशे कोपटं असायचे, लय असायचे.
हां. कोपटंच घातलेली असायची का ते?
हा, एवढी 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 ते कशाला होते माणसाला बसायला आणि बाहेर चुली करायच्या.
कशाची कोपटं असायची ते?
उगाच ही कडबं फिडबं उभा केलं तर काय पाहिला का फिला.
हां.
हां हां
बर. मग संध्याकाळच्याला परत कामावर नेऊन परत चुली पेटवायच्या?
हां, येऊन सांच्याला अजून संध्याकाळी भाकरी कालवण सात आठ वाजायच्या.
होय.
हम्म.
संध्याकाळचं जेवण कसं असायचं?
संच्याला चूल पेटवून नवा स्वयंपाक करायचा. काय कोण दारू पिऊन यायचं, कोण कसं करायचं, मालक दारू पिऊन यायचा, अंडी आणायची, स्वयंपाक करायचा, मग ती अंडी भाजून द्यायची.
हां. हां.
एखाद्याला वैतागलं म्हणजे मारायचं बी.
हां.
हां, तुमचं काय करा आता करायचं, कालवून केलेलं खावा नाही, अंडीच कर म्हणल्यावर मग खवळायचं.
हां. हां.
मग ती करत नाही म्हटलं की सपकं लावायचं.
<laughs> बर.
काय करायचं,
मग तुम्ही त्यांना म्हणत नव्हता का, का मारताय, कशाला मारताय?
काय काय बोलायचं कुठलं, दारूच्या नेशात काय बोलत नव्हतो आम्ही.
का बरं? तुम्ही बोलाय नाही का त्यांना?
हा, सकाळ बोलायचं, दारू दारू पेल्यावर काय करायचं.
होय. मान हां.
<laughs> पुन्हा ही जन्मला ती तिच्यापासनं पाचवीपासनं सोडले बा दारू त्याने.
होय.
शिवलं सुद्धा नाही मालकानं, दहा होता तर सुद्धा.
आणि मग अ, शेजारी पण बरेच कुपटे असायचे ना?
लय लय.
मग एकमेकाकडे तुम्ही जायचं का?
जायचं बाया यायचं, बसायचं, एकामेकाचं बोलायचं.
हां.
हं, बसायचं.
आणि एकमेकाच्या घरामध्ये जाऊन असं जेवण बिवण वगैरे करायचे का तुम्ही?
कुठलं कोण ही कोणतर लेकरवाळ बारकं असेल म्हणजे यायचं, आणि सगळीजण कुठलं एका जाग्याला बसायला, जैस ते करून झोपायचं आणि सकाळ लवकर वाढायचं.
हां. होय.
हां, प सकाळपारी जायचं.
हां.
एकदा चोर आला तर तर सांगते तुम्हाला.
काय झालं?
चोर आला, शर्ट सोडली.
हां.
शर्ट सोडल्यावर काय केल्यानं कुणाला ती माणूस ही ऐकच नाही आपल्यातलं माणूस.
हं. शिर्डी सोडली म्हणजे कोणी सोडली शिर्डी?
ते चोराने.
बर.
हां, त्यातलंच माणूस होतं वडराचं, मंगुड्यातलं.
हां हां. हं.
दोन तीन शर्ट सोडले, ते न्यायला लागले. जे मारलं जे म्हणतात त्याच्या खनूरच्या माणसाने पाय बांधलं.
हां.
पाय बांधून हात बांधून असा कोलदांडा घालून टाकलं आणि पाणी मारलं, सुजून गच झालं बाबा.
हां. बर. बर.
मग सकाळपारी म्हणा लागली आता ही आता ह्यांना काय तर होतंय आता ह्यांनाच. मग ती लोक म्हणली ह्यानं शर्ट नेली नसती, चुरली नसती तर ती कशाला मारते, मग मिटलं नाही तर पोलीस आलती.
होय.
हां,
पकडला कसा चोर? कोणाला कोणी बघितलं ते?
ती धरताना शर्ट सोडताना त्यांनीच बघितलं हो, झोपेतनं उठली माणसं.
होय.
हां, कुत्रं बित्र असतं एखादं हाड छेव म्हणते भुका लागल्यावर.
हां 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 हां. मग मटण मासे असायची का पहिले तुम्ही, कशा असायची?
मटण अंडी खायचं मग असं नव्हतं का नाणं तवा.
हां.
हां, मटण अंडी आणायचं.
मटण असायचं का?
हां, मटण मटण किती त्या अडीच रुपयाचं एवढं मटण किलोभर यायचं, चांगलं मटण अजून.
मटण. बर. हां.
हां,
कसं बनवण्याची पद्धत काय होती हो तुमची?
बनवण्याची काय हो आता ही प आता एवढं घालते ते असलं कुठलं हो, कुठं तर खोबरं हळद घालायची आपली आणि इसरून मीठ घालून कसं तर खालवर करून तर काय होती शिस्त आहे रानात.
हां. चांगलं बनायचं का ते?
होय, ते चव लागायची.
होय.
आता ह्याला किती बी घाला चव लागत नाही ते चव.
कसं काय एवढं चव चवीचं कसं काय बनायचं होते?
ते पाणी होतं चांगलं तवा.
हां. हां.
हां, पाणी कसलं होतं तवा, लय भारी होतं ई बाळा ती.
होय.
आता पाण्यात सगळ्या बदल झाला.
आणि ती अं, कशामध्ये बन बन जेवण कशात बनवायचो?
ही हाईच भांडी कोणती नेऊनच घे.
काय?
जर्मलची भांडी पहिली पितळी नव्हती, कुठं तर पितळेची असायची, पण जर्मलची लय भांडी.
हां. होय.
हां, चव चव लागायची.
अजून अं, काय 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 भांडी खापराची पण भांडी असायची ना?
कापराची असायची, दूध बी दिरजू लावायला.
होय.
ताक कराय.
हां. खापराच्या भांड्यात अं, कसं काय लागायचं एवढं?
चव लय लागत होतं ते काय दूध दही बी तर लय लागत होतं भारी.
हां.
त्यातलं चांगलं लागत.
बर.
होय.
दूध वगैरे भरपूर असायचे का पहिले?
दूध घालत नव्हते हो पहिले.
हां.
पहिले कुठले दूध आम्हाला म्हैस कधी नाही करत, देशी गाई आमच्या दूध का नाही.
हां. हां.
बारा महिने एवढे एक हे होतं भांडं तेवढं गच्च भरून निघायचं.
बर.
हां, त्या गाईचं दूध लय खाल्लं.